मी शिष्य चंदनाची हे पुन्हा पटणार नाही. आता ह्या गाण्यातून मला कोणाचं मन दुखवायचं नाहीये आणि मी गाणं गायच्या आधीच मी हे क्लिअर करते की हे गाणं मला अभिदादांनी लिहून दिलेलं आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. जसं माझ्या मनात होतं, जसं मला पाहिजे होतं, तसंच त्यांनी मला गाणं लिहून दिलं. म्हणून सांगायचं काय, मी शिष्य चंदनाची हे पुन्हा पटणार नाही. मी शिष्य चंदनाची पुन्हा पटणार नाही, पण इतरांवाणी मी फुटणार नाही. पण इतरांवाणी मी फुटणार नाही. सगळ्यांचं लक्ष आहे ना? जरा एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा बरं. मी शिष्य चंदनाची हे पुन्हा पटणार नाही, पण इतरांवाणी मी फुटणार नाही. पण इतरांवाणी मी फुटणार नाही. म्हणून सांगायचं काय, जरी पिचली माझी बांगडी, जरी पिचली माझी बांगडी, हातातला गंडा माझ्या सुटणार. पिचली माझी बांगडी, हातातला गंडा माझ्या सुटणार. पिचली माझी बांगडी, हातातला गंडा माझा सुटणार नाही. जरी पिचली माझी बांगडी, हातातला गंडा माझा सुटणार नाही. काकांची फरमाईश आहे की जे ध्रुवपद गायलं ते परत वन्स मोर गा. मी शिष्य चंदनाची हे कोणा पटणार नाही, पण इतरांवाणी मी फुटणार नाही. पण इतरांवाणी मी फुटणार नाही. जरी पिचली माझी बांगडी, जरी पिचली माझी बांगडी, हातातला गंडा माझ्या पिचली माझी बांगडी, मरेपर्यंत गंडा सुटणार नाही. पिचली माझी बांगडी, हातातला गंडा कधी सुटणार नाही. पिचली माझी बांगडी, हातातला गंडा कधी सुटणार नाही. आणि ही पण गोष्ट मी क्लिअर करते की मला जास्त माईकवरती बोलता येत नाही, त्यामुळं काही चुकलं तर आपल्यातलीच एक म्हणून मला समजून घ्या. म्हणून सांगायचे काय, संगीताची देण यांना नाही कामापुरती, संगीताची देण यांना नाही कामापुरती, फक्त येडूच्या गाण्यासाठी बनली ही मूर्ती. येडूच्या गाण्यासाठी संगीताची देण यांना फक्त येडूच्या गाण्यासाठी बनली ही मूर्ती. तुमच्या गाण्याशिवाय येडूही नटणार नाही. बरोबर आहे ना? कारण मला जर येडामाय जर कोणामुळे कळाली असेल तर ते फक्त गुरुजी आहेत. म्हणून सांगायचं काय, तुमचं उपकार गुरुजी फिटणार ना, तुमचं उपकार गुरुजी फिटणार ना. जरी पिचली माझी बांगडी. मला खरं खरं सांगा, गाणं कोणा कोणाला आवडलं? सगळ्यांना आवडलं. मी एकदा अभिदादांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तुमचा उपकार गुरुजी फिटणार ना. तुम्हाला खोटं वाटेल, रात्री दोन वाजता मी अभिदादांना मेसेज केला होता की मला गाणं लिहून द्या म्हणून, आणि तीन वाजेपर्यंत त्यांनी मला गाणं लिहून सुद्धा दिलं होतं. त्यांच्यासाठी एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तुमचा उपकार गुरुजी फिटणार ना, जरी पिचली माझी बांगडी मरेपर्यंत गंडा सुटणार. पिचली माझी बांगडी मरेपर्यंत गंडा सुटणार नाही. शिष्याची ओळख पंच रंगाचा, शिष्याची ओळख पंच रंगाचा हा धागा, आधी ओळखा आपली जागा, मग त्यांच्यासारखं वागा.
मला माफ करा, मी कधीच गुरुपौर्णिमेला कधीच माईक घेत नाही, आज पहिल्यांदा घेतलाय. जर चांगलं केलं असेल तर टाळ्या वाजवा. ये बाय. खूप वर्ष झालं मी गात पण नाही, मी आपला वाजवत असतो मागं पप्पांसोबत. लवकरच तुम्हाला नवीन पडद्यावर दिसेल, ती माझ्या बापाची कृपा आहे माझी. आणि एक सत्य अंतरा मी गाऊन दाखवतो यो, तो मला खूप छान वाटेल गायला. शिष्याची ओळख पंच रंगाचा हा धागा, अहो शिष्याची ओळख पंच रंगाचा हा धागा, आधी ओळखा आपली जागा मग त्यांच्यासारखं वागा.
आधी ओळखा जागा मग त्यांच्यासारखं वागा.
शिष्याची ओळख पंच रंगाचा हा धागा, अहो शिष्याची ओळख पंच रंगाचा हा धागा, आधी ओळखा आपली जागा मग त्यांच्यासारखं वागा.
जागा मग त्यांच्यासारखं वागा. ओळखा आपली जागा मग त्यांच्यासारखं वागा.
किती जरी गायलं तसं उमटणार नाही. कसं गुरुजींसारखं. किती जरी गायलं तसं उमटणार नाही, ज्ञान समुद्राचं पाणी कधी आटणार नाही.
किती जरी गायलं पण तसं उमटणार नाही, आणि ह्या ज्ञान समुद्राचं पाणी कधी आटणार नाही.
जरी पिचली माझी बांगडी मरेपर्यंत गंडा सुटणार. पिचली माझी बांगडी मरेपर्यंत गंडा सुटणार.
जरी पिचली माझी बांगडी हातातला गंडा माझ्या सुटणार.
बघा, सांगायचं काय, जीवनात कैकानी, जीवनात कैकानी छळलं मला, जीवनात कैकानी छळलं मला, पण आता शिखर कुठं कळलं मला.
यांनी मला अख्खी त्यांची स्टोरी सांग. ए दादा, कमी पेमेंटमध्ये आहे ना आज. त्यांनी मला जी स्टोरी सांगितली ना ती सगळी लिहायची उतरवली मी, सगळं तेच लिहून काढलंय. आणि त्यात काय लिहिलंय, जीवनात काय कहाणी, जीवनात काय कहाणी छळलं मला हो, छळलं मला, जीवनात काय कहाणी छळलं मला हो, पण आता शिखर कुठं कळलं मला हो.
कळलं मला.
ही आत्म्याची तळतळ माझी मिटणार नाही, ही आत्म्याची तळतळ माझी मिटणार नाही. गायत्री शिष्याच्या जागेहून कधी उठणार नाही.
जीवनात काय कहाणी छळलं मला हो, आता शिखर कुठं कळलं मला हो, मग आत्म्याची तळतळ माझी मिटणार नाही, म्हणून गायत्री शिष्याच्या जागेहून कधी उठणार नाही.
ही आत्म्याची तळतळ माझी मिटणार नाही, गायत्री शिष्याच्या जागेहून कधी उठणार नाही. म्हणून जरी पिचली माझी बांगडी, हातातला गंडा माझ्या सुटणार नाही. पिचली माझी बांगडी, मरेपर्यंत गंडा सुटणार नाही.